नमस्कार मैत्रिणींनो, ज्योती किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. Malvani recipeमध्ये मी आज तुमच्यासाठी मसाला बटाटा पुरी अशी टेस्टी रेसिपी घेऊन आलेली आहे. तर त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तर आता मुलांना टिफिनमध्ये पण हे देण्यासाठी परफेक्ट रेसिपी आणि नाश्त्यासाठी पण ही झटपट होणारी रेसिपी आहे. तर मी एक प्लेट घेतलेली आहे, त्याच्यामध्ये मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, 3 चमचे बारीक रवा घेतलेला आहे, 2 बटाटे घेतले, ते उकडून त्याला मॅश करून घेतलेले आहेत मी. आता 1 चमचा तीळ घातलेला आहे, 1 चमचा जिरा घालायचा आहे आणि 1 चमचा चिली फ्लेक्स घालायचा आहे. तर आता याच्यामध्ये मी अर्धा चमचा आलं घातलेलं आहे. तर तुम्ही याच्यामध्ये आलं लसूणही वापरू शकता, पण आता श्रावण चालू आहे म्हणून मी लसूण वापरलेला नाही आहे. आणि थोडंसं मीठ घालायचं चवीनुसार, अर्धा चमचा हळद घालायचा आहे आणि हे व्यवस्थित असं मॅश करून घ्यायचं आहे एकत्रित पीठ. आता हे बघा असं मॅश करून व्यवस्थित घेतलेलं आहे, एकत्र करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घालते बारीक चिरून, ती घालून झाल्यानंतर आता ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून असं घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे, जास्त पातळ करू नका. पीठ झालेलं आता त्याच्यामध्ये मी 1 चमचा तेल घातलं आणि व्यवस्थित असं हे मळून घेतलेलं आहे. आता ह्याचे छोटे छोटे गोळे करायचे आहेत. तर आता मी हे सगळे असे छोटे छोटे गोळे करून घेते. आता झालेले आहेत गोळे करून. तर आता तुम्ही अशी सुद्धा करू शकता किंवा तुम्ही असे मोठी पण लाटून त्याला असं झाकणाने किंवा असं पेल्याच्या आकाराने तुम्ही आकारही देऊ शकता. तर मी तुम्हाला दाखवायसाठी करते. तर असे हे बघा, हे मोठी घेतले करून आता आणि याचे 4-5 असे मी काढून घेते झटपट असे. मुलांनाही ते छोटे आकार असल्यामुळे ते आवडीने खातात. आता हे झालेले आहेत. तर आता हे आपण तळून घ्यायचं. तर गॅसवर मी कढई ठेवून त्याच्यामध्ये तेल आधी चांगलं असं गरम करून घेतलेलं आहे. आता मी एक आधी तळून बघते तेल वगैरे व्यवस्थित तापलं आहे. तर व्यवस्थित हा तेल तापलेला आहे. तर आता हे मी आता काढून घेते. मस्त सोनेरी रंग आलेला आहे. तर आता हे काढून घेते. आता हे मी सगळे तळून घेते. तर असे व्यवस्थित असे प्रेस करायचे आणि असे मस्त असे बघा, रवा घातल्यामुळे क्रिस्पीपणा पण आलेला आहे आणि रंगही मस्त सोनेरी रंग आलेला आहे. तर बघा मस्तपैकी अशी झटपट होणारी ही पुरी आहे आणि नाश्त्यासाठी तरी परफेक्ट रेसिपी आहे. तर तुम्ही नक्की एकदा तरी ट्राय करा आणि मुलांना टिफिनसाठी तर नक्की द्या, कारण मुलं आवडीने खातील. तर आता ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.